वसुबारस आणि नरक चतुर्दशी या 2 दिवसांनी सुरू झालेली दिवाळी, ज्या दिवशी लक्ष्मीपूजनाची वेळ येते तर तेव्हा खरंच खूप धामधुमीचा काळ असतो. आणि आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस. माझी सुद्धा सकाळची बरीचशीच कामं उरलेत, अजून थोडी उरलेली आहेत. आता हा किचन ओटा चांगला स्वच्छ धुवून मी घेत आहे. स्वच्छ धुतला आहे पण पुसायचं चाललं आहे माझं. आणि स्वयंपाक वगैरे सगळं आवरले, बरीचशीच बाकीची पण कामं आवरलेत, अजून थोडीशी शिल्लक आहेत. पण आता आज आहे लक्ष्मीपूजन, त्यामुळं धावपळ तर खूप जास्त आहे. यासाठी किचन ओटा पहिल्यांदा चकाचक करणं खूप महत्त्वाचं असतं. लक्ष्मीपूजना दिवशी किचन ओटा, बाहेरचं अंगण, घरातली सगळी साफसफाई, देवघर हे सगळं स्वच्छ असणं खरंच खूप गरजेचं असतं. आता इथं फुलं भरपूर असे आणलेली आहेत आणि आता मी बघत आहे किती फुलं आहेत काय. मी थोडी आणायला सांगितलेली पण सत्यजितनं खूप जास्त आणलेत. आता ह्या फुलांचे मला भरपूर असे हार बनवायला लागणार आहेत, कारण आजच्या दिवशी खरंच खूप छान पद्धतीनं पूजा करण्यासाठी फुलांची आरास ही खूप महत्त्वाची असते. आणि मला आज खरंच खूप जास्त फुलं मिळालेत, त्यामुळं मला पण आनंद झाला आहे. तर आता सगळं आवरून घेते पहिल्यांदा. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे. आत्ता 11:30 वाजलेत. माझं सकाळचं बरंचसंच काम आवरले आणि हे करत करत आता आम्हाला लक्ष्मीपूजनची तयारी पण करायची आहे भरपूर सगळी. तर फुलं आणायला सांगितलेली सत्यजितला, फुलं भरपूर अशी आणलेली आहेत. आणि आता त्याच्यानंतर ना माझं अजून थोडंसं काम आहे, ते आवरल्यानंतर मग हार वगैरे मी घरीच बनवणार आहे. मग गाड्यांसाठी असू देत, देवपूजेला लागणारे हार आणि चौकटीला वगैरे तोरण वगैरे करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. भरपूर वेळ टाईम टेकिंग आहे ते आणि एकटीला करायचं आहे मला हे सगळं. तर कसं काय असणार आहे व्हिडिओ तुम्हाला सगळा शेवटपर्यंत पहा. आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की एक लाईक करायला विसरू नका, हाईप करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू होत आहे आणि आज भरपूर सगळी लगबग आहे, सकाळची धावपळ आणि संध्याकाळचं जे असणार आहे लक्ष्मीपूजनचं तर त्याची तयारी. मातीच्या पंत्या अजून थोड्या मला पाहिजे होत्या, तर ते सत्यजित आणायला गेला आहे. त्या पंत्या आणल्यानंतर मग थोड्याशा मी पाण्यातनं काढणार, कारण पंत्या वापरायला काढायच्या अगोदर थोडं पाण्यात घातल्या ना तर ते मातीमध्ये पाणी ते असं चांगलं मुरून जातं, नाहीतर मग तेल जास्त शोषून घेतलं जातं. तर ती सगळी प्रोसेस पण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तशा आहेत पंत्या, एक अजून 7-8 पंत्या आहेत माझ्याकडं, तर त्या पण मी पाण्यामध्ये घालून काढून ठेवलेल्या आहेत. आणि बाकीच्या बाहेर मी 4-5 लावलेल्या आहेत, तर बाकीच्या सगळ्या आज संध्याकाळी लावणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा आणि कसा होतो व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
बाप्पा बाप्पा, एवढे फुलं आणले. Oh my God. नारळ.
ते आणतो.
आता हे तुम्ही बघताय, ह्या कढईमध्ये मी पाणी घेतलंय आणि ह्या जवळजवळ 10 पंत्या आहेत मला वाटते. तर ह्या पंत्या मी ह्यामध्ये घालणार आहे. आणि पंत्या जसजशा मी पाण्यात टाकायला लागले ना, तसा तो असा पंत्यामध्ये पाणी शोषून घ्यायला आणि तो एक वेगळाच आवाज यायला लागला. एक 15-20 मिनटं मी पंत्या अशाच ह्या पाण्यामध्ये बुडवून ठेवणार. मला वाटते अजून थोडंसं मोठं मी भांडं घ्यायला पाहिजे होतं. बघते आता एखादी बुट्टी किंवा पाटी आहे माझ्याकडे, तर त्यामध्ये पाणी घालून ह्या सगळ्या पंत्या पूर्ण बुडतील अशा पद्धतीनं मी ठेवणार आहे. अगदी एक अर्धा तासपर्यंत तरी ठेवेन. त्यानंतर मग काढून परत सुकतात त्या लगेचच. अगदी एका मिनटामध्ये पाणी शोषायची प्रक्रिया ह्यामध्ये खूप लवकर होते, त्यामुळं सुकतात लगेचच. तर आता हे मी इथं मी बघा हे बुट्टी घेतले ना, अजून भरपूर जास्त पाणी घेतले, कारण ह्या म्हणजे ना ह्या छोट्या कढईमध्ये मावतच नव्हत्या. पण त्यांचा आकार पण थोडासा असा मीडियम साईजचा आहे. तर आता ह्या सगळ्या पसरवून ह्यामध्ये घालते आणि अजून थोडंसं पाणी या बुट्टीमध्ये ओतणार आहे, जेणेकरून पंत्या पूर्णपणे बुडतील. तर मग ही एक टिपच म्हणा तुम्ही की असं मातीचं कोणतंही भांडं वापरायच्या अगोदर आपल्याला हे पाण्यामधनं काढूनच घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असं वापरण्यासाठी होतं. तर हे बघा पंत्या पूर्ण बुडल्या आणि त्यानंतर आता हे अर्धा तास असंच ठेवणार, तोपर्यंत माझी बाकीची कामं आवरून घेते. अर्ध्या तासानंतर बघा हे पंत्या अशा झालेल्या आहेत. आणि इथं भरपूर असे नारळ मी 5 आणायला सांगितलेले, तर त्यांनी 7 आणले. सुई आणि दोरा पण आणला आहे. मोठी सुई मला पाहिजे होती, कारण माझ्याकडे आहे पण थोडेसे छोटे आहेत सुया, त्यामुळं मग मी ते वाकळीची वगैरे सुई असते तर ते आणायला सांगितलेली. गुलाबाची फुलं पण 5 आणलेली आहेत. आता ही फ्रीजमध्ये ठेवून देणार, कारण अजून दिवसभरासाठी हे वर ठेवलं तर कोमेजून जाईल. नारळसुद्धा काढून एका बुट्टीमध्ये ठेवते आणि मग अजून मला थोडंसं अजून काम आहे शिल्लक, तर ते पण आवरायचं आहे. दुपारनंतर मला गाड्या पण धुवायच्या आहेत, किंवा सत्यजित जर लवकर आला तर तो गाड्या धुवून काढेल, जर नाही लवकर आला तर मग मलाच ते गाड्यासुद्धा साफ म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अंगणामध्ये पाणी वगैरे मारायचं आहे. ते दुपारच्या टप्प्यामधलं काम आहे, म्हणजे 4 वाजता नंतरचं, 4 ते 5च्या दरम्यानचं. तर हे आता इथं मी नारळ काढून ठेवले, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवल्या म्हणजे हाताशी. ब्रह्मपूजा किंवा वसुबारस वगैरे हे जसं चालू झाले ना तसं मी भाकरी केली नव्हती. आणि आत्ता मी आज सकाळी भाकरी केली, कारण मला भाकरी खाल्ल्याशिवाय जमतच नाही. 3-4 दिवस झालं भाकरीच केली नव्हती. आता सगळी कामं आवरलेत आणि मी ड्रेससुद्धा चेंज केला आहे, साडी घातली, दिवसभरसाठी साडी घालते. आणि हे आज मी साडी नवीन म्हणजे नेसायला काढलेली आहे. लक्ष्मीपूजन आहे म्हटलं चला नवीन साडी काढूया आपण रेग्युलरसाठी. तर थोड्या वेळानंतर जेवण झाल्यानंतर मला हार करायला घ्यायचे आहेत, भरपूर हार बनवायचे आहेत, अगदी 4 गाड्यांना हार बनवायचे आहेत. त्यानंतर चौकटीसाठी देवपूजेमध्ये पण हार लागणार आहेत आणि भरपूर फुलं आहेत, त्यामुळं फुलांच्या पाकळ्या वगैरे हे काढून थोडंसं डेकोरेशन वगैरे करायचा बेत आहे, कारण फुलं जास्त आहेत. मग आयडिया आली की आपण डेकोरेशनसाठी सुद्धा थोड्याशा पाकळ्या करूया. आता ते सगळं करून घेणार आहे जेवण झाल्यानंतर, ते दाखवणारच आहे, पण नेक्स्ट व्लॉग करेन, कारण हा व्लॉग खूप मोठा होतोय आणि तेवढाच 6-7 मिनिटाचा व्लॉग बरा वाटते. जेवण काय केले मी आज दाखवते तुम्हाला, चला. ज्या पंत्या मी पाण्यामध्ये घातलेल्या ना, तर त्यासुद्धा मी बाहेर काढून ठेवल्यात, कारण आता सुकल्या, एक 15 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवल्या, त्यानंतर ते छान अशा सुकतील आणि मग संध्याकाळी मला त्यामध्ये तेल वगैरे घालून त्या वाती वगैरे घालून मस्त पंत्या प्रज्वलित करायचे. खूप जास्त पंत्या नव्हत्या माझ्याकडं, त्यामुळे मगाशी मी सत्यजितला पंत्या पण आणायला सांगितलं. आता इथे दाखवते तुम्हाला मी, इथे खिडकीत ना सुकवायला ठेवलेत त्या पंत्या. बघा, 15-20 मिनटं ठेवल्या पाण्यामध्ये, त्यामध्ये सगळं पाणी मुरले आणि आता छान अशा वाळलेल्या आहेत पंत्या. आता बऱ्यापैकी सगळं आवरलंय मी. मला ताट वाढून घेणार आहे. फ्रीजमध्ये काय आहे का बघते, थोडंसं काकडी घेते, धुवून घेते काकडी. प्रचंड भूक लागली. सकाळी मी नाश्ता केला नाही, फक्त एक चकली खाल्लेली आणि चहा पिलेला. त्याच्यानंतर मला खायला काही वेळच मिळाला नाही. सगळं सलग काम केलं. आता काकडी घेणार आहे. काकडी खायची पण लक्षात राहत नाही. मस्त अशी हे बघा, डाळीची उसळ केली, तुरीच्या डाळीची उसळ छान अशी केली आहे. भाकरी भाकरी केल्याशी खाल्ल्याशिवाय ना चैन पडत नाही, त्यामुळे मग भाकरी केली आहे मी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मशीन झाले आता. आता जेवण झाल्यानंतर कपडे वाळत घालणार आहे, तोपर्यंत काही नाही, कारण कडकडून भूक लागली आहे मला आता. आता स्टॅमिनाच राहिला नाही आहे, त्यामुळं आता जेवण करणार आहे आणि मग मी बघू. मशीन झाली आहे. ताट दाखवतेच तुम्हाला मी कसं आहे ते. हे विकतची जवसाची चटणी आणलेली सत्यजितनं, तर ती खाणं होत नाही. हे बघा, हे आजचं ताट असं आहे माझं. डाळीची उसळ, चटणी, काकडी, दही आणि भाकरी. भात थोडासा नंतर घेणार आहे. हे अगदी पातळ असं ताट केलं आहे मी. सांगा कमेंट करून हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आणि नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा अजून पूर्वतयारीचा म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ अजून एक येणार आहे, कारण अजून मला भरपूर अशी तयारी करायची आहे, रांगोळी काढायची आहे, फुलांची रांगोळी पण कदाचित मला वेळ जर पुरला हे सगळं करण्यामध्ये तर मग करणार आहे, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण थोडासा विशेष असा काहीतरी आता करायला पाहिजे, लक्ष्मीपूजन आहे म्हटल्यावर.
आणि हार वगैरे करायला मला खूप जास्त वेळ लागणार आहे, एक तासभर तरी त्यामध्ये जाणारच आहे आरामात. आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या पूजेची तयारी करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि मग पूजा, गाण्यांची पूजा, लक्ष्मीची पूजा हे सगळं करायचं आहे. त्यामुळे हा व्लॉग इथंच थांबवत आहे. आणि नक्की तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दिवाळी दिवशीचा काही मी व्हिडिओ केला नव्हता, पण म्हटलं चला आज लक्ष्मीपूजन आहे, छान ओकेजनचा आपण व्हिडिओ करूया. चला भेटूया उद्याच्या छान दुसऱ्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजनाच्या. तोपर्यंत सगळ्यांना हॅपी दिवाळी.